हॅलो.
हा, हॅलो ताई.
श्री स्वामी समर्थ ताई.
श्री स्वामी समर्थ ताई.
बोला ना ताई.
अ, हाय का टाइम ताई तुम्हाला?
अनुभव शेअर करायचा आहे का?
हो.
हां, ही अनुभवांचीच वेळ आहे ना ताई?
हो, मी मिस कॉल द्यालता घाबरत घाबरत सहा वाजता.
का बरं घाबरायचं? आपण सगळे स्वामी सेवेकरी ना ताई.
<laughs> हो, मग असं घाबरत म्हणलं आता कसं बोला कसं नाही.
<chuckles> कुठून बोलताय ताई तुम्ही?
<laughs> मी का नाव नाही सांगत ताई, कन्नड तालुक्यातून बोलते मी.
बरं, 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 बरं.
शि सिल्लोड तालुका ऐकला असेल तुम्ही?
हो, हो, ऐकलंय ना. हो.
हो, मी ते तिथनं बोलते मग.
काय अनुभव आला ताई?
हा, असेच हे स्वामीचे म्हणजे मी काही जास्त करत नव्हते, एक वर्षापासून लागली मी.
हं, हं, हं.
म्हणजे फोन गेला तर मग असं छोटा जिओचा फोन राहतो ना,
काय, काय?
छोटा फोन आहे जिओचा.
हं, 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 हं.
मग ते फोन घेतला, मग ते त्याच्यात असं स्वामीचे तारक मंत्र ते येत जाई.
हां, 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 हां.
हा, मग ते मला ते ऐकायला आवडत नाही. मी पहिलं म्हणजे भजन भजन ते ऐकत जाई ते, पण ती आवड नाही मला तारक मंत्र आवड, म्हणजे हे काय येत असं नेमकं.
हां, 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 हां.
हा, मग आमची शेती अशी एकांत इकडं, म्हणजे तिथं रात्रीचं पाणी द्यायला जावं लागतं ना.
बरं. हां, हां.
हा, मग भीती वाटते तिथं, तर मग आमच्या मिस्टरांना बी असं काहीतरी अ, अशी वाईट बाधा राहत नाही का,
हं, हं, हां.
असे घाबरल्यानं झालते.
अरे बापरे! हं.
हा, तर मग मला एक दिवस म्हणे चाल सोबत माझ्या, मग मला बी भीती वाटायला लागली जायची.
<chuckles>
मग गेली मी शेतात सोबत त्यांना.
हं, हं.
आणि मग नेमकं मी फोन काढील आणि लगेच तारक मंत्र आला मग त्याच्यात ताई.
अरे वाह!
हा, तारक मंत्र आला. मी म्हणलं आता आपण हे लावून देऊ म्हणलं, रात्रभर जवळ चालन तवर.
हं.
मी लावला ते तारक मंत्र.
हं.
अशी म्हणजे काहीच भीती नाही वाटली, कशाचा आवाज नाही आला, काहीच नाही लगेच.
अरे वाह! बघा. <chuckles> किती छान ना, स्वामी असतात आपल्याबरोबर ताई.
हा, तर मग हो ते मग असं एकदम मस्त वाटलं. तर मग मला तेव्हा म्हणजे असं वाटलंच नाही काही, म्हणलं लावलं आपण असं त्याचं हेच नाही.
हां, हां, हां.
हा, मग दुसऱ्या वेळेस बी गेलो नंतर आम्ही.
हं.
मग मला तेच म्हणजे सवय लागून गेली, आपण हेच लावायचं आता, आपल्याला भीती नाही वाटत म्हणून.
हां, कसं बोलल्या. <chuckles>
हा, मी तेच लावत राहिले. मग मला त्याची मग ते तुमचे चॅनल येत गेले, मग तुमच्या चॅनलची इतकी ओढ लागली ना ताई.
<laughs>
मी शेतात काम करता करता तेच तुमचंच ऐकत राहते चोवीस तास.
अरे वाह!
हा, आता मी तुमचंच ऐकत होते, लगेच फोन आला तुमचा.
<chuckles>
तुमचं चॅनल चालू होतं, कर्नाटकच्या ताईचं अनुभव सांगत होते ना त्या.
हो, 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 हो.
हो, तेच ऐकत होते मी आता.
किती छान, किती छान ताई.
हा, तर मग अ, फोटो ते काहीच नव्हता ताई मग घरात आमच्या.
हां, हां, हां.
हे मग एक वर्ष झाले पाहिजे एकादश येतील मग वेरूळला गेलते आमचे घरचे.
हां, हां, हां.
मी त्यांना फोटो सांगितला, म्हणलं स्वामीचा फोटो घेऊन या.
हां, हां.
हा, मग वेरूळला नाही भेटला. मग मला त्यांनी सांगितलं इथं फोटो नाही भेटत म्हणे. मग मी नाराज झाले ताई.
हां, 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 हां.
मी म्हणलं स्वामी आपल्या घरी येणंच नाही म्हणलं.
<laughs>
मग मी नाराज झाले. मी अं, मग नंतर फोनच नाही आला. मग मग नंतर आले, मग खुलताबाद मध्ये आले तर मग फोन आला त्यांचा, म्हणे स्वामीचा फोटो आहे म्हणे खुलताबाद मध्ये, आणायचा का मग?
हं. हां, हां, हां.
हा, मग मी इतकी खुश झाले. मी म्हणलं घेऊन या म्हणलं मग पहिला.
<laughs> आणला मग?
मग हो, मग फोटो आणला ना ताई. मग मी शेतात होते तेव्हा.
हां, हां, हां.
मग फोटो आणला तर मला त्यांनी सांगितलंच नाही फोटो आणला म्हणून. मग मी घरी आले ना, मी बाकी काहीच नाही पाहिले. मी पहिले आले का पहिले म्हणलं फोटो आणला की नाही. मी देवघरापाशी गेले,
हां, हां, हां.
म्हणलं फोटो आणलाच नाही. मग मी नाराज झाले, म्हणलं फोटो आणलाच नाही ते मीच तर म्हणलं फोटो आणतो म्हणे.
हं, हां, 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 हां.
म्हणजे तुला दिसून नाही राहिला का ते काय देवापाशी लावला ते फोटो लावला होता, पण मला ते दिसत दिसलाच नाही फोटो लावला म्हणून.
बापरे! बघा. <laughs>
हा, ती एक आई कशी आपल्या लेकरासाठी यायची म्हणजे ते आणि मग मी ते फोटो पाहायला मी मग खुश झाले मग.
हो, हो. अरे.
हा, मग मी अकरा गुरुवार केले.
अरे वाह!
हो, मग अकरा अकरा गुरुवार केले.
हं.
मग असे छोटे मोठे अनुभव भरपूर आले मला.
हं, हां.
मग एक गुरुवारी म्हणजे आमचे गुरुवार जेवढे गुरुवार केले ना ताई तेवढे गुरुवारी भांडणं व्हायचे आमचे.
अरे बापरे! हां.
हो, मग मग शेवटच्या दहाव्या गुरुवारी बी भांडणं झाले. मग मी असेच नाराज झाले.
हं.
मी म्हणले जेवढे गुरुवार झाले तेवढे गुरुवारी भांडणं ना तर म्हणजे स्वामीवर म्हणजे असं काही मला असं वाटलं काही नाही म्हणलं, असं म्हणलं मी मनातच म्हणलं ताई.
हां, हां.
म्हणलं काही नाही म्हणलं, तुम्ही असेल ना माझ्यासोबत तर मला नाही का काहीतरी अनुभव द्या तुम्ही मला.
हां, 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 हां.
हा, असं म्हणलं मी. आणि ते असं एकदम पांढरं शिपीत फुलपाखरू लगी इथं येऊन बसेल होतं.
बापरे!
पा त्याच्या पानाचं माठ राहतो का, त्या माठावरती येऊन बसलं ताई.
हो, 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 हो. हं. <laughs>
हो. आणि ते माझ्या मुलीने पाहिलं, मी नाही पाहिलं ताई ते.
हं. हां, हां.
मुलीने पाहिलं, मग ती म्हणती मम्मी इथं पाय किती भारी फुलपाखरू बसलंय.
अरे वाह! <chuckles>
हा, मग मी म्हणलं, मग मी बाकी काही मी म्हणले स्वामीची स्वामीची काही आपल्याला अनुभव हे म्हणलं संकेत आहे.
खरं आहे, खरं आहे.
हो, मग मी ते फुलपाखरू घेतलं ताई आणि देवघरापाशी आणून ठेवलं.
हं, हं. अरे बापरे! हां.
हा, देवघरापाशी आणून ठेवलं ना, तर मग मी सगळं घरातलं काम आवरलं, हे केलं, तर बारा वाजेपर्यंत ते फुलपाखरू तिथंच होतं ताई देवापाशी.
बापरे!
सकाळच्या सात वाजेपासून तर बारा वाजेपर्यंत.
बापरे! बघा. <laughs>
हा, आणि एकदम पांढरं शिपीत होतं ताई ते, असं म्हणजे हेच नाही.
हां, हं.
मी दर्शन केलं, सगळं केलं त्याचं.
हं.
हा मग मी नाही का म्हणलं आता आपण ते म्हणतेत ना ते स्वामीचे बाराच्या नंतर भिक्षेची राहती.
हो, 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 हो. बरोबर.
तर मग ते बारा बारा वाजेपर्यंतच राहिलं ते इथे घरात.
नंतर गेले?
हो नंतर मी नाही का चौकून घर बंद केलं, म्हणलं घरातून बाहेर कुठे बी असलं तर घरातून बाहेर जाता येणार नाही म्हणलं.
हां, बरोबर.
हा मी चौकून घर बंद केलं आणि मग घर उघडल्यानंतर पाहते नाही, मग संपूर्णकडे पाहिलं म्हणजे असे कपडे ते सगळे झाप चापवले आणि केलं, कुठंच दिसले नाही मला ते.
आई गं!
हा मग मी <laughs> असं म्हणजे हे झाले, भाऊक झाले.
स्वामीच आले ताई, स्वामीच आले.
हा मग मग मला किती मोठा असा धीर आला, आधार आला आणि झालं म्हणलं हाय माझ्यासोबत स्वामी हाय म्हणलं.
खरं आहे, खरं आहे, खरं आहे.
हा आणि आता दोन तीन दिवस झाले ना ताई, मुलगा सहलीला जायला होता.
हं, हं. हां.
सहलीला गेलता तर मग माझी मुलगी काय म्हणते, मला भैयाने काही नाही आणायला पाहिजे, फक्त स्ट्रॉबेरी आणलं पाहिजे म्हणती.
<chuckles>
हा तर मग मी काय म्हणलं, मला नाही का माझी आता मुलाकडून एवढी अपेक्षा नसती.
बरोबर, हो.
हा मग मी म्हणलं मला काही नाही आणलं पाहिजे माझ्या भैयाने, फक्त मला एक छोटीशी स्वामीची मूर्ती आणली पाहिजे.
आई गं! हां.
हा म्हणजे आमच्या घरात विषय काहीच नव्हता ताई ते पहिला, म्हणजे मूर्ती आणायची का काय असं.
हां, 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 हां.
हा म्हणतात ना मूर्ती आणल्यावर जास्त रोज अभिषेक ते करणं पडतं म्हणते ना.
हो, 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 हो.
हा मग मूर्तीचा असं विषयच नव्हता घरात.
हां.
हा मग मुलांनी लगेच मूर्ती आणली त्या दिवशी, त्याला कोणी सांगितलं नाही काहीच नाही.
ओह!
मूर्ती मूर्ती आणली.
बापरे! <chuckles>
मग मी म्हणजे मग माझा आनंद लगे असे गगनात मायना नाही ताई.
बरोबर आहे. खरं आहे ना ताई.
मी फक्त नुसता म्हणजे ती सहज बोलली, मी बी सहज बोलून गेले. मला म्हणजे मला काहीच नाही आणलं पाहिजे, फक्त मूर्ती आणली पाहिजे म्हणलं बाई, एवढंच बोलले फक्त मी.
आई गं!
आणि त्याला बी काही आता तो दूर जायला होता, त्याला बी काय माहिती आहे, पण संध्याकाळी लगेच घरी मूर्ती आली ताई.
बापरे! बघा.
हा मी अभिषेक केला दुसऱ्या दिवशी.
हां.
मग बसवली, पण ताई मूर्ती बी आली ना एकादशी दिवशीच आली. आणि फोटो बी आण फोटो बी आणला तर एकादशी दिवशीच आणला.
अरे वाह! वाह!
हा मूर्ती बी आणली ना भैयाने त्या दिवशी एकादश होती ना, म्हणजे आमच्या घरी भजन राहते ना, भजनाचा कार्यक्रम, त्या दिवशी बी भजनाचा कार्यक्रम आमच्याच घरी होता.
हां, हां, हां. बापरे! किती भाग्यवान ताई तुम्ही.
आणि फोटो हा ते मग फोटो आणला का त्या दिवशी बी भजनाचा कार्यक्रम आमच्याच घरी होता ते.
ओह!
हा म्हणजे ते फोटो आणून एक वर्ष झालं ना, आता मूर्ती आणायला दोन तीन दिवसच झाले ताई.
ओह!
हा आता एकादश नाही झाली का?
हो, हो.
हो ते एकादशीला तर मग मी असंच मनात विचार केला, म्हणलं फोटो बी आणला एकादशी दिवशी आणला, मूर्ती आणली एकादशी दिवशी झाली.
<chuckles> किती छान. भाग्य लागतं ताई या सगळ्या गोष्टींना.
हो हो ते भाग्यच लागतंय.
खरं आहे.
हा, असे मग छोटे मोठे अनुभव त्याच्या मग तेव्हापासून मुलाला ते असं स्वामी स्वामी करतोय नुसतं ताई आता.
केवढा आहे तो?
दहावीला आहे ताई त्यो.
बापरे!
हा, आता दहावीची परीक्षा गेली ना आता.
हो, हो, हो.
हो, म्हणतो आता स्वामी सगळं स्वामीची मूर्ती आणली म्हणते, स्वामी सगळं बघून घेईन म्हणतो आता.
खरं आहे, खरं आहे, खरं आहे.
हो, हुशार बिशार आहे ते.
आपण फक्त प्रयत्न करायचे ताई.
हो, हुशार आहे, अभ्यास बी करतो ते तो.
हो ना?
हा, आपण म्हणतो स्वामी आहे माझ्या साथ.
खरंच आहे.
हो, ते म्हणतो मला म्हणजे मला बुद्धीच नव्हती, पण मला कशी अचानक बुद्धी आली, मला मूर्ती घ्यायची म्हणून मी आणली म्हणतो घरी.
बघा, मुलं तरुण मुलं आले ना सेवेत, की त्यांच्या त्यांचं भाग्य उजळलंच ताई.
हो. हो ताई.
खरं आहे. खूप छान आहे हो ताई. मुलगा पण तुमचा सेवेत आला.
हो. हो, ते आता मग म्हणजे विश्वास बसला ना ताई, मी अशी जपमाळ करते ना, तर मग मी असं म्हणत नाही माझ्या माणसाने काही, पण मग असं कधी येतच ना, मग एकदा बसले मी देवापाशी, तर मी फक्त म्हणलं, मी अशी टेन्शन मध्ये होते, म्हणलं स्वामी तुम्ही माझ्या साथ नाही म्हणलं, मग असं ना तुम्हाला संकेत द्या तुम्ही.
हं, हं. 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 हां, हां, हां.
ती माळ लगे अशी गोल गोल फिरायला लागली ताई.
काय म्हणता?
हो ताई, गोल गोल फिरायला लागली. मग नंतर मी एक अनुभव ऐकला होता ताई तुमचा, त्या ताईचं बी असंच झालं ना, मग मी गोल गोल झाला का मी म्हणलं मागे पुढे मागे पुढे ताई,
हां, हां. हां, हां, हां.
अहो, लगेच मागे पुढे मागे पुढे होती ताई.
बापरे! <chuckles>
हा, मग मला धीर आला आहे म्हणलं स्वामी माझ्यासोबत आहे म्हणलं ताई.
आहेतच, आहेतच ताई.
हा, म्हणजे मला असं टेन्शन आलं का मी फक्त स्वामींचं नाव घेते ताई.
<chuckles> किती छान, किती छान ताई.
हा, मला लगे मग असं संकेत भेटतो छोटा मोठा कसा का होईना, मग मी आहे म्हणून असं संकेत भेटतो लगे.
हं. नाही, खूप सुंदर अनुभव ताई. मी शेअर करते हां.
हो ताई. हो हो.
श्री स्वामी समर्थ ताई.
श्री स्वामी समर्थ ताई.
हां.